तर तुम्ही बघू शकाल उडदाचं वरण किती छान मस्त बनवून झालेलं आहे. खूप टेस्टी आणि हेल्दी ही अशी डाळ आहे. मला आवडत नसेल तर तुम्ही या पद्धतीने छान मिक्स डाळ बनवून असं उडदाचं वरण बनवू शकता. तर तुम्ही नक्की बनवून बघा. वा, कलर तुम्ही बघू शकाल. नमस्कार मंडळी, Sadhana's foody cooking recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप छान मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत उडदाचं वरण, उडदाचं घुटही म्हणतात या डाळीला. चला तर मग खूप टेस्टी आणि यम्मी अशी ही उडदाचं वरण किंवा उडदाची डाळ लागते. रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण बनवत आहोत छान उडदाचं वरण, उडदाची डाळ. चला मग इथे मी अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे बिना सालीची. जर तुम्हाला आवडत असेल तर सालीची घ्या, त्याचंही वरण छान टेस्टी असं होतं. तर इथे अर्धी वाटी डाळ मी कुकरमध्ये घालून घेते. आपल्याला थोडी मुगाची डाळ घालून घ्यायची आहे, थोडी तुरीची डाळ घालून घ्यायची आहे आणि चण्याची डाळ तुम्ही थोडी घालू शकता. खूप छान असं हे उडदाचं वरण मस्त लागतं. उडदाचं वरण करण्यासाठी आपण ही डाळ स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेऊया. तुम्ही बघू शकाल डाळ मी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि पाणी घालून घेतल्यावर तीन शिट्ट्या काढून घेऊया. त्याआधी थोडे शेंगदाणे मी घालून घेते. कुकरला आपण झाकण लावून तीन शिट्ट्या काढून घेऊया. एका साईडला आपलं कुकर होत आहे तर आपण एका साईडला आलं लसूण पेस्ट आणि हिरव्या मिरच्याची पेस्ट करून घेऊया. तर इथे मी तीन हिरव्या मिरच्या, थोडी कोथिंबीर आणि आलं आणि लसूण मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. पेस्ट करून झालेली आहे. तर आता आपण उडदाचं वरण बनवून घेऊया. इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकाल. तेल घालून घेते. तेल गरम होत आहे तोपर्यंत मी उडदाची डाळ चमच्याने छान मिक्स करून घेतली आणि थोडं पाणी घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे तर अर्धा चमचा मोहरी घालून घेते, अर्धा चमचा जिरे घालून घेते, कढीपत्त्याची पाने टाकून घेते पाच सहा आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट जी आपण बनवली होती ती आणि छान मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकाल, वा मस्त आलं लसूणचा स्मेल येत आहे. चला तर मग आलं लसूण तेलामध्ये छान परतून घेतलं. आता याच्यामध्ये आपल्याला थोडी कोथिंबीर आणि कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा घातल्यानंतर छान आपण कांदा मंद गॅसवर छान परतून घेऊया. तुम्ही बघू शकाल चला तर कांदा छान परतून झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. तर इथे मी पाव चमचा हळद घालून घेते, अर्धा चमचा धनिया पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून घेते. गरम मसाला आपल्या घरचा आहे, घरी मी स्वतः बनवते त्यामुळे मी घरचाच वापरते, तुम्ही कुठलाही वापरू शकता. छान मिक्स करून घेऊया, तुम्ही बघू शकाल. आणि आता आपल्याला याच्यामध्ये ज्या मिक्सरच्या पॉटमध्ये आपण मसाला आलं लसूण पेस्ट कोथिंबीर काढून घेतलेलं त्याच्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे, तर ते घालून घेऊया. तुम्ही बघू शकाल अजिबात आपल्याला मसाला कुठलाही वेस्ट जाऊ द्यायचा नाहीये. कलर तुम्ही बघू शकाल. आणि लाल तिखट टाकायचं नाहीये आपल्याला याच्यामध्ये, आपण हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत त्यामुळे दोन मिनिटं छान आपण परतून घेऊया. तर आता याच्यामध्ये आपल्याला ही उडदाची डाळ आहे, याच्यात मी अर्धा ग्लास पाणी घालून घेते, याच्यामध्ये कढईमध्ये टाकून घ्यायचं आणि छान मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकाल. तर मग थोडं कुकरमध्येच पाणी घालून घेतलेलं आहे, ते घालून घेऊया, कारण डाळ उकडल्यानंतर एकदम घट्ट होईल, त्यामुळे पाणी टाकायचं आहे. उकडल्यानंतर आणि गार झाल्यानंतरही घट्ट होईल, त्यामुळे आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया. वरून छान कोथिंबीर घालून घ्यायची आहे. मिक्स करून घेऊया डाळ आणि डाळीला एक छान अशी दणकन उकडी काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकाल छान आपली डाळ उकडून झालेली आहे. वाह, सुगंध एकदम मस्त येत आहे. छान. तुम्ही ही डाळ कशासोबत खाऊ शकता, तर छान भाकरी चपातीसोबत ही डाळ तुम्ही खाऊ शकता. चला तर मग डाळ छान उकडलेली आहे, आता आपण गॅस बंद करूया आणि डाळ सर्व करून घेऊया. तुम्ही बघू शकाल आपलं उडदाचं वरण छान बनवून रेडी झालेलं आहे. वरून छान कोथिंबीरची गार्निशिंग करूया. वा छान. उडदाचं वरण, उडदाचं घुटही म्हणतात कुठे कुठे. तर छान उडदाचं वरण असं छान बनवून झालेलं आहे. त्याच्यासोबत तुम्ही काय खाऊ शकता, तर चपाती, ज्वारीची भाकरी. मस्त इथे बघा मी ज्वारीची भाकरी केलेली आहे. मस्त अशी मऊ लुसलुशीत पांढरी शुभ्र अशी ज्वारीची भाकरी, कैरी, लिंबू आणि कांदा, बस सोबत खूप छान लागतं. आणि कांदा, लिंबू आणि कैरी एकच नंबर लागते उडदाचं वरण. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर Sadhana's foody cooking recipe चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त खा. आणि तुम्हाला आपल्या रेसिपीज आवडत असतील आणि कुठली रेसिपी बघायची असेल तर नक्की कमेंट सेक्शन. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त खा.